शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने खारघर येथे नवीन जनसंपर्क का कार्यालयाचे उद्घाटन व भव्य पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला यावेळी युवा उद्योजक व समाजसेवक संतोष शेट्टी यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केला या कार्यक्रमात माजी आमदार बाळाराम पाटील यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली ते म्हणाले की खारघर व तळोजा परिसरात पाण्याची समस्या गंभीर असतानाही सध्याचे आमदार प्रशांत ठाकूर यावर गप्पा आहेत जनतेच्या प्रश्नांवर न बोलता किरीट सोमय्या यांना बोलावून ते भोंग्याचे आदेश पोलीस प्रशासनाला देतात तर मीडियासमोर प्रॉपर्टी टॅक्सबाबत लोकांवर गुन्हे दाखल करण्याची भाषा करतात ते पुढे म्हणाले प्रॉपर्टीचे शासकीय दर कमी झाल्यावर मात्र स्वतःची जाहिरातबाजी करतात सुजाण नागरिक हे सर्व पाहत आहेत आणि योग्य वेळी उत्तर देतील शेतकरी कामगार पक्षाने ग्रामपंचायत स्तरावर जी कामे केली तीच विकास कामे आज महानगरपालिकेमध्येही पाहायला मिळतात मात्र विरोधकांनी आजपर्यंत कोणते ठोस कार्य केले हा प्रश्नच आहे पक्षप्रवेश सोहळ्यात सहभागी झालेल्या सर्वांना योग्य मान सन्मान आणि पक्षात दर्जा दिला जाईल असे आश्वासनही बाळाराम पाटील यांनी दिले या कार्यक्रमासाठी शेतकरी कामगार पक्षाचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते उद्घाटनप्रसंगी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते नवीन कार्यालयाचे लोकार्पण करण्यात आले त्यानंतर महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली यावेळी उपस्थित मान्यवरांचे आयोजकांनी स्वागत केले त्या ठिकाणी आज संतोष शेट्टी साबका एक अतिशय चांगला कार्यकर्ता सुसंस्कृत कार्यकर्ता शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रविष्ट झालेला आहे शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करतो त्यांच्या समवेत आलेले त्यांचे सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींचं शेतकरी कामगार पक्षामध्ये स्वागत करतो आणि या ठिकाणी त्यांना विश्वास देऊ इच्छितो की आपण एक अतिशय सुसंस्कृत अशा पक्षामध्ये आलेला आहात एक अतिशय चांगला सुसंस्कृत माणूस चांगल्या संघटनेमध्ये आलेला आहे स्वातंत्र्यपूर्व काळापासून या ठिका स्वातंत्र्य काळापासून स्थापन झालेल्या आणि कार्यरत असलेल्या एका राज्यातल्या अतिशय सय्यद पक्षामध्ये आलेला आपलं मनापासून स्वागत करतो आणि ज्या विश्वासानं आपण प्रवेश केलेला आहे तो विश्वास मी आणि माझे सारे सहकारी निश्चितपणानं सार्थ ठरवू या बाबतीत कुठेही कमतरता पडणार नाही असं आश्वस्त निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती याचा कसा फायदा होईल महापालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि शेतकरी कामगार पक्षामध्ये पक्षप्रवेशचे कार्यक्रम मोठ्या संख्येने सध्या वाढता येईल या ठिकाणी संतोष शेट्टी यांचा प्रवेश खारघरमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन हे निश्चितपणानं महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सूचना आहे असं समजायला हरकत नाही त्यासोबतच अनेक ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश या ठिकाणी होत आहेत ज्या पद्धतीनं पनवेल महानगर क्षेत्रातल्या नागरिकांना ग्रहित धरलं जात आणि निर्णय घेतले म्हणून सांगितलं जाते ते बघितलं पनवेलच्या नागरिकांचा सातत्यानं दोन हजार सतरा पासून संघर्ष चालू आहे धरणे मोर्चे आंदोलन हायकोर्ट विधिमंडळ सुप्रीम कोर्ट हे सार करामध्ये दिलासा मिळावा कराची फेररचना व्हावी म्हणून पनवेलकर करतायत पनवेलचे आमदार मात्र शंभर टक्के कर त्यांनी त्यांच्या बंधून भाजप सत्ताधारी महापालिकेत असताना जो लावलेला आहे तो मान्य करा आणि त्याच्यावर दहा टक्के व्याज भरा असं सांगतायत आणि त्या बदल्यात देवा भाऊंच आणि महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतायत असा या ठिकाणी प्रकार चालू आहे पनवेलकर या ठिकाणी सांगतायत की या ठिकाणची कायदा सुव्यवस्था चांगली राहिली पाहिजे सामाजिक स्वास्थ्य चांगलं राहिलं पाहिजे या ठिकाणी सर्व धर्मीय राष्ट्रीय एकात्मतेच्या दिशेनं राहिले पाहिजेत तर पनवेलचा नागरिक किरीट सोमय्या नावाचा एक भोंगा या ठिकाणी घेऊन येतात आणि भोंगे उतरवायची मोहीम काढतात हे सारच पनवेलकर नागरिकांच्या ध्यानात आल्याशिवाय राहणार नाही पनवेलकर नागरिक पाणी मागतायत आणि हे भोंगे काढायची मोहीम काढतायत पाण्याच्या बाबतीत चकार शब्द काढत नाही रस्त्याची कामं असतील आपण बघितलं शेकडो कोटीचे रस्त्यांची कामं झाली मगाशी माझे सहकारी प्रकाश मात्रे म्हणाले की देशामध्ये एकच आय पी एल आहे पण पनवेलमध्ये टी आय पी एल आहे व्ही डी आय पी एल आहे पी डी आय पी एल आहे आत्ताच आमच्यातून तिकडं गेलेली जे एम एम आय पी एल आहे हे सारे आय पी एल आणि पुण्या मुंबईतून आणलेले काही ठराविक ठेकेदार यांच्या माध्यमातून पनवेलकरांच्या मा कराच्या माध्यमातून आलेली जी रक्कम होती त्याचं मातेर केलं जातय पनवेलकरांच्या ज्या मूलभूत सुविधांच्या मागण्या आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करत पनवेलकरांना पाणी हवंय हे सांगतात आयुक्तांचा बंगला बांधतो पनवेलकरांना रस्ते हवेत हे सांगतात महापौराचा बंगला बांधतो पनवेलकरांना या ठिकाणी ग्राउंड हवंय गार्डन्स हवेत आरोग्य सुविधा हव्यात पनवेलच्या नागरिकांना महापालिकेच्या माध्यमातून सीबीएसई च्या शाळा हव्यात हे सांगतायत मी तुम्हाला या ठिकाणी स्टेडियम बांधून देतो पण ते दिलीप विंसरकरांच्या ताब्यात देतो तुम्ही खेळायचं आहे अशी परिस्थिती आहे एकंदर आपण बघितलं तर ज्या सामाजिक सुविधा आहेत त्या नाहीत मूलभूत सुविधा नाहीत कायदा सुव्यवस्थेच्या रक्षणाच्या दृष्टीनं मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आमदारानं काम करावं तर कायदा सुव्यवस्था कशी बिघडेल या दिशेनं यांचं वर्तन आहे या साऱ्या गोष्टीची दखल उशिरा का होईना पनवेलकरांनी चार चार पाच पाच वेळा यांना संधी दिली पण माझी आपल्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये पक्षप्रवेश होत असताना संतोष शेट्टी आणि त्यांच्या सहकार्यांचा पनवेलच्या नागरिकांना मागणी आहे अपले ला, अपले ला, अपले की ऑक्टोबर अखेरपर्यंत महापालिकेच्या निवडणुका होणार आहे पंधरा वर्ष अगदी प्रचन्न फसवलं काही अंशांना आपल्याला आपल्या सोसायटीला आपल्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना पैसे दिले असतील मत विकत घेतली असतील हिंदू मुसलमान वाद निवडणुकीच्या तोंडावर आणला असेल पंतप्रधान मोदी आले असतील हिंदुत्व आलं असेल त्या ठिकाणी भाषिक भावनिक साथ घातली असेल पण आता महापालिकेला मतदान करताना महापालिकेच्या निवडणूक मोहिमेचं अवलोकन करताना मध्ये केलेलं शेतकरी कामगार पक्षानं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काम आठवा कामोठ्यामध्ये केलेलं काम आठवा आणि आपण सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून मतदान करा मी आपल्याला सांगतो जसं संतोष शेट्टींना मी सांगतो की त्यांना विश्वासार्थ ठरवल्याशिवाय राहणार नाही तद्वत पनवेलकरांनी संधी दिली तर पनवेलकरांना कर पुनर्निर्धारणापासून मूलभूत सुविधांपासून सामाजिक सुविधांपासून विविध कला क्रीडा सांस्कृतिक उपक्रम असतील सामाजिक सुविधा असतील या पुरवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणूक लढण्याचा विचार पक्का केलेला आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सारे उपक्रम राबवले जातील आम्ही मंडळी आज एक आहोत आपण परवा चार सात आठ दिवसापूर्वी बघितलं असेल की या फसव्या माफी एका बाजूला दहा टक्के दंड वसूल करायचा शंभर टक्के त्यांनी लादलेली करप्रणाली मान्य करायला लावायची आणि दुसऱ्या बाजूला देवा आणि महाराष्ट्र सरकारचं आभाराचे बोर्ड लावायचे या फसव्या मोहिमेच्या विरोधात महाविकास आघाडीतील सारे पक्ष आणि त्याच सोबत ज्या सामाजिक संघटना गेले सहा वर्ष या आघोरी कराच्या विरोधात भांडतायत त्या साऱ्या सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन एक आवाजात या विषयावर आपली भूमिका मांडलेली आहे आम्ही स्पष्टपणानं सांगतो सत्तेत आलो कर तर सत्ताधारी म्हणून पनवेलकरांना कर निर्धारणाचा लाभ देऊ दुर्दैवानं पुन्हा एकवाळ पनवेलकर पैशाला बळी पडले हसव्या प्रचाराला बळी पडले तर पनवेल महानगरपालिकेचं कामकाज चक्का जाम करून या ठिकाणी नागरिकांना कर निर्धारणाचा लाभ मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या ठिकाणी मी